तुझ्या विना मला करमत नाही, तुझ्यासाठी मी राजा झाले दिवाने, तुझ्याशी लगीन करायचं. माझ्या राजा रे, तुझ्याशी नको.
नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी बनवत आहे आपल्यासाठी गावरान कळण्याच्या वड्या. तर हे बघा, मी घेतले आहे त्यासाठी एक टोमॅटो, 2 मीडियम आकाराचे कांदे, एक वाटी कळण्याच्या वड्या, एक छोटा चम्मच तिखट, एक चम्मच मीठ. थोड्या घेतलाय मी एक कैरी कापून घेतली आहे, थोडी कसुरी मेथी घेतली आहे, 6-7 लसूण पाकळ्या घेतल्या आहे आणि थोडी हळद. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, त्यासाठी मी ठेवणार आहे 1.5 ग्लास पाणी गरम करायला. त्याला आपण उकळायला ठेवूया. एका साईडने आपण कांदा कापून घेऊया, बारीक असा कापून घ्यायचा आहे. हे बघा, आपला कांदा कापून झालाय. याचप्रमाणे आपण दुसरा पण कांदा व टोमॅटो कापून घेऊया. टोमॅटो पण कापून घेऊया. आपण गॅस पेटवून घेऊया. थोडे तेल घालूया, गरम करायला ठेवूया. तेल छान तापू देऊया. हे बघा, आपलं तेल छान तापलंय. यात टाकूया आपण थोडे मोहरी, थोडे जिरे, यात टाकूया कांदा. याला छान होऊ देऊया. तोपर्यंत आपण लसूण कुटून घेऊया. हे बघा, आपला लसूण कुटून झालाय. छान लाल होईस्तोवर परतून घेऊया. हे बघा, आपला कांदा छान गोल्डन झालाय. यात टाकायचं आहे आपल्याला 1 चम्मच लाल तिखट. या चम्मचने तिखट टाकलाय, तुम्हाला कमी जास्त हवं असल्यास कमी जास्त करू शकता. थोडी हळद. यात टाकायची आपल्याला कसुरी मेथी आणि आपण चिरलेली कच्ची कैरी. यात टाकायचं आपल्याला चिरलेला टोमॅटो.
याला 2 मिनिट होऊ देऊया. हे बघा, आपला टोमॅटो कांदा सर्व झालाय. यात टाकूया आपल्या कळण्याच्या वड्या. छान याला परतून घेऊया मस्तपैकी. ही माझ्या आजीची रेसिपी आहे. माझ्या वडिलाची आई खूप छान बनवायची कळण्याच्या वड्या. या वड्या भाकरीसोबत, ज्वारीच्या किंवा चपातीसोबत पण छान लागतात. हे बघा, छान आपल्या कळण्याच्या वड्या परतून झाल्या. मी ठेवले होते इकडे 1.5 ग्लास पाणी. यात टाकूया आपण गरम पाणी. बघा, याला आपण 10 ते 12 मिनटं शिजू द्यायचे आहे. हे बघा, आपले 10 ते 11 मिनटं झाली आहे. यात टाकूया आता आपण थोडे मीठ चवीनुसार. याला फक्त 1 मिनिट होऊ देऊया, गॅस बंद करून देऊया. चला आपण सर्व करूया. आपल्या कळण्याच्या वड्या छान अशा शिजल्या मस्तपैकी. पारंपरिक पद्धतीने बिलकुल मी जात्यावर अशा बनवल्या आहे. मस्त असा कलर आला आहे आपल्या भाजीचा. हे बघा, यावर टाकूया आपण थोडी कोथिंबीर. तर ही बघा, आपली पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या कळण्याच्या वड्या तयार झाल्या आहेत. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.